नंतरची बातमी आहे Pune अपघात प्रकरणासंदर्भातील. अपघात प्रकरणी आता वेदांत अग्रवाल याची पोलीस चौकशी ही संपलेली आहे. Pune पोलिसांनी वेदांतला अनेक प्रश्न विचारल्याची माहिती कळतीये. Pune पोलिसांनी वेदांतला कोणते प्रश्न विचारलेले आहेत ते देखील पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. दरम्यान Pune पोलिसांनी काय प्रश्न विचारलेले आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पोलिसांकडून चौकशी संपलेली आहे. पार्टी करण्यासाठी घरातून किती वाजता निघालात, पोलिसांचा प्रश्न वेदांतला विचारण्यात आलाय. ब्लॅक आणि कोजी ह्या पबमध्ये किती वाजता पोहोचलात? अपघाताच्या वेळी गाडीमध्ये किती जण होते? अपघाताच्या वेळी गाडीचा वेग किती होता? गुन्हा करण्याची इच्छा होती का? त्यांना अपघात होईल माहीत होतं का? गाडीत पाचवी व्यक्ती होती का?